पतित पावन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, पतित पावन जिंदाबाद. अरे आवाज कोणाचा? पतित पावनचा. अरे आवाज कोणाचा? पतित पावनचा. पतित पावन जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, पतित पावन जिंदाबाद.
आंदोलनात सर्व हिंदू बांधव
विशालगडावर घडलेल्या परवाच्या घटनेसाठी आपण सर्वजण
या स्थितीत राहून सर्व
समाज झालेल्या घटनेचा
जाहीर निषेध करण्यासाठी गुडलक चौकामध्ये उपस्थित आहोत. त्या दिवशी झालेली घटना मान्य अबप शिरीषजी मोहिते मोहिते सर यांनी आपल्याला मोहिते सर यांनी आम्हाला परवा मीटिंगमध्ये सविस्तर सांगितलेले आहे. आता सुद्धा त्याच्या समोर त्यांनी सगळा विषय मांडलेला आहे. पण परवा दिवशी घडलेली घटना, आपले पाच हिंदू बांधव वरती विशालगडावर गेल्यानंतर तिथल्या मुस्लिम मुसलमानांनी आपल्या हिंदूंवर ज्यावेळी अन्याय अत्याचार केला, तेव्हा हल्ला केला, तेव्हा रक्तबंबाळ होऊन ज्यावेळी ते खाली गोवड उतरत होते त्यावेळी आपला समाज जो उपस्थित होता तो आपल्या हिंदू बांधवांना बघून चिडला आणि चिडल्यानंतर तिथं जी काही घटना घडली ती योग्य आहे. तिचं समर्थन करण्यासाठी आम्ही सगळे इथे हिंदू बांधव उपस्थित आहोत. ज्याला कुणाला ह्या गोष्टीचा पोटात पोटगोळा आला असेल तर आम्ही त्या गोष्टीचा निषेध करत आहोत. एक महाराज एक बोलतात, एक महाराज एक बोलतात. आम्ही हिंदू अतिरेकी म्हणून आम्हाला संबोधलं जातं. आम्ही हिंदू अतिरेकी नसून हिंदू बांधव आहोत. हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाचा, अत्याचाराचा त्याच पद्धतीने त्याच हिशोबाने उत्तर देणारी हिंदू बांधवी संघटना आहे. यापुढे महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडल्या तर आम्ही सुद्धा शांत बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. विशालगडाला मुक्ती दे, आई भवानी शक्ती दे.